हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सर्वांना शुभ सकाळ. तर आजचा आमचा मॉर्निंगचा नाश्ता जो काही होता तो पिझ्झा बनवायचा होता. तर आज वार होता बुधवार आणि म्हटलं पिझ्झा बनवूया, कारण पिझ्झा बेस पण घरी आणून ठेवलेले होते. मग म्हटलं वायफळ घालवण्यापेक्षा त्याचा यूज करूया पटपट. तर अर्णवलासुद्धा खायची इच्छा झाली होती आणि मलासुद्धा सगळ्यांनाच खायची इच्छा झाली होती. तर म्हटलं आज नाश्त्यासाठी आपण पिझ्झा बनवूया. तर पिझ्झा बेस घेतलेला आहे आणि त्याच्यावर जो लेअर लावलेला आहे तो पिझ्झा टॉपिंगचा. तर त्याची बॉटल तुम्हाला डीमार्टमध्ये किंवा पिझ्झाचे जे काही किराणा मालाचे दुकान आहेत तर तिथेसुद्धा मिळून जाईल, किंवा ते जर नसेल तर तुम्ही टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस आणि मेयोनीज सॉस दोन्ही मिक्स करून लावलं तर चालतंय. तर ते मी लावून घेतलेलं आहे. त्याच्यावर थोडासा चीज किसून घातलेला आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरचीचे चौकोनी छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, ते लावून घेतलेले आहेत. त्यानंतर काळी मिरी पूड जी आहे ती बारीक पूड करून घेतलेली आहे, ती थोडीशी भुरभुरायची आहे आणि वरून परत एकदा चीज किसायचं आहे आणि त्यानंतर मग वरून आपल्याला चिली फ्लेक्स जे आहेत ते भुरभुरायचे आहेत. तर खूप छान पिझ्झा झालेला होता. तर बाहेर एका पिझ्झाला 100 रुपये घेतले जातात. तर तुम्ही घरच्या घरी साहित्य आणून बनवू शकता आणि मुलांनासुद्धा खाऊ घालू शकता. तर हा पिझ्झा बेस रेडी झाल्यानंतर मी पॅन ठेवलेला आहे, तवा ठेवलेला आहे आणि तव्याला थोडंसं बटर लावून हा जो काही पिझ्झा बेस आहे तो त्याच्यावर एकदम बारीक गॅसवर मंद आचेवर 10 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचा आहे, शिजू द्यायचा आहे भाज्या वगैरे. तर याच्यावर प्लेट ठेवून मी आता शिजू देणार आहे एक 10 मिनटं. तर चला, कशी वाटली याची रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या खायला तुम्ही सुद्धा.